मंडळी, लोकसभेला दारुण पराभव, पक्षाची उडालेली दानादान, अनिल देशमुख प्रकरणात झालेले आरोप, राज्यातील दोन मुख्य पक्ष फोडण्याचं आलेलं बालंट, एवढं सगळं होऊनही पक्षाच्या कार्यकारिणीत ठराव होतो महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची सर्व सूत्र devendra fadnavis यांच्याकडेच ठेवण्याचा. तर एवढं सगळं होऊनही भाजपला फडणवीस यांच्यावरच का निवडणुकांची जबाबदारी द्यायची आहे, त्याची कारणं काय आहेत तेच या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, लोकसभा निवडणुकीत भाजपने महाराष्ट्रात सपाटून मार खाल्ला. निवडून आलेल्या जागा सुद्धा फार मोठ्या मताधिक्याने आलेल्या नाहीयेत. devendra fadnavis यांच्याबद्दल मराठा समाजात तीव्र नाराजी आहे. त्याला किनार आहे अंतरवाली सराटीतील मराठा आंदोलनात झालेल्या लाठी हल्ल्याची. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील सतत फडणवीस यांना टार्गेट करत आहेत. तरी सुद्धा दिल्लीतून आगामी विधानसभा निवडणुकीत सर्व अधिकार devendra fadnavis यांनाच देण्यात आले आहेत. तर त्याचं महत्वाचं कारण म्हणजे devendra fadnavis यांना असणारा आर एस एसचा भक्कम पाठिंबा. devendra fadnavis हे नागपूरचे आहेत आणि devendra fadnavis हे संघातून भाजपमध्ये आलेले नेते आहेत. त्यामुळे संघ कायमच devendra fadnavis यांना आतापर्यंत सपोर्ट करत आलेला आहे. devendra fadnavis हे संघाच्या मर्जीतील आहेत, म्हणून भाजप सुद्धा devendra fadnavis यांना लगेचच बाजूला करू शकत नाही, कारण भाजपवर कायम संघाचा वरचष्मा राहिलेला आहे. दुसरं कारण म्हणजे मागील दहा ते पंधरा वर्षात devendra fadnavis यांनी विरोधी पक्षनेता, मुख्यमंत्री अशा महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या सांभाळलेल्या आहेत. त्यामुळे अनुभव आणि अभ्यास दांडगा आहे. आता तरी फडणवीस यांच्या तोडीचा असा नेता भाजपकडे नाही, म्हणून पुन्हा एकदा भाजपने विधानसभा निवडणुकीची जबाबदारी फडणवीस यांच्यावर टाकली आहे. तर असं सांगितलं जात आहे, दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस या विधानसभा निवडणुकीत सुद्धा सर्व अधिकार फडणवीस यांनाच होते. या दोन्ही निवडणुकीत भाजपला चांगलं यश मिळालं होतं. तेव्हा आता सुद्धा भाजप फडणवीस यांच्याबद्दल आशा बाळगून आहे. तर तुम्हाला काय वाटतं, खरोखर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा फडणवीस भाजपला महाराष्ट्रात सत्तेत घेऊन जातील का, ते कमेंट करून जरूर सांगा.